झोपायचं नाही, वर बघ वर बघ. अगं झोपू नको की ग. व्हिडिओ काढतोय आणि झोपतीय, काय बोलायचं बाया. पिल्ली कुठं आहेत? पिल्ली कुठं आहे ती? कले लसूण सोल के, लसूण सोलाय ना झालाय व्हय तुला?
नेमकं काय करणार आहे?
काल उडदा डाळच करणार आहे नका. ती वाटेन ती कप ठेव तिकडं.
मग खिचडी भात कर की.
खायला ठेवू नको, लसूण प्लेटीत ठेव.
होय, खिचडी भात कर की.
आणि त्याला काय देऊ खाया घाल?
तेच नाही कर की, भाजी भाकरी चपाती.
हाय नसण्याची भाकर ती देणार आहे.
मग आपल्याला जुनं हे कर की, खिचडी भात कर की. तिखटात तिखटातले कर.
कल खिचडी करू नाही, उडदा डाळ पण करतो.
तिखटातली खिचडी कर, नाही तर उडदाची डाळ सांगे पिवळी खिचडी कर.
हाय की फोडणीच्या भातात मसाला आहे की मग.
फोडणीचा भात नको, खिचडी कर. वांग, बटाटो, कांदा, टोमॅटो सगळं टाकायचं.
चिवला पिल्लू, ए पिल्ले, बटाटा वांगी काय आणायची बाजारात.
नाही नाही, टाकायचं ते भारी लागतं मग.
बरोबर.
ते आमचं करतो मसाला कसला का नाही ना, ती चटणी घालायची, टमाटा घालायचा आणि त्या सोबत करून ठेवती पोळी. दिवसाच्या पोळी खाते का काय खात नाही, त्याला चव नाही ढव नाही खरं.
पिल्लू माझं, पांढऱ्या तोंडाचं पिल्लू माझं. पिल्ली कुठं ठेवली? पिल्ली कुठं ठेवली?
मी काय म्हणतो डोक्यात काय झोपू काय म्हणतो काय
पिल्ले तिच्याकडे बघायचं नाही, नाक फुगवायचं काम नाही, सांगतोय अगोदर. वर बघा, वर बघा. काय बघतोय, काय बघ, काय बघती रागानं, काय बघती?
म्हणजे भाड्याला मी भ्याली
पिल्ली कुठं ठेवली?
त्याच्या रक्तीला गाठी मिठ त्या भाड्याला भ्याली.
बाबे अबे, काय झालं आज? काय म्हणला तुला?
आज काय नाही खरं, भाड्याचं पाणी भरलं खाली. एक म्हणी की काय हो गाठ पडल्यावर आणि खरं खरं मी ऐकतो नाही माहिती तुझी भाड.
बोलते तुझ्या संग.
हा बोल बोला काय आलं?
आणू कडू करायची.
हो माझं म्हणा बघ, तिची गाठ पडली असेल, उसात गेली असेल ती.
हां हां, काय हं
पाणी भरायला असं होय. हं. तो खाली गेला नाही पाणी भरून, त्याने पाणी भरा पाणी आलं पक्क्याने सोडलं तसं ते खाली कुठे निघून गेलं तो जाणीवर आलं.
हं
तर तिथं चांगलं आहे नाही रे, पाणी सोडतो ते पक्क्या पक्क्या पाणी सोड बोळा
हं. हां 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 हां. तर ते घराला पाणी लागत नाही वे आता.
हम्म. ती तिकडे सोडते नाही कडे वगैरे, तिकडे सोडून येतो बाहेर.
होय मग.
हां परड्यात जातो बाहेर.
आणि बंद करा ह्याला नेतो, भ्या वाटते म्हणून वरती टाकीकडं.
हो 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 हो. आणि मग तिची
ते सगळी गाडी भरून नेली, बंद करा ह्याला भ्या वाटते म्हणून धरणाकडे जायला.
नेतोय कोणता त्याला.
आणि ती ग- बिबट्या सुटलाय तो, बिबट्या आहे तो.
हां बाड्या नेतलो हा. होय.
हम्म.
ते बारे बाद लावली आहे त्याला लई लांच लावतो ना बाद लावली.
येतोय तिथं, काय करायचं तर.
रक्तीवाला चांगला ना मग कडू कराय घराहून भाड्या चांगला आहे. नीचं बॉडी आता भाड्या माझी वाट लावली पक्क्याला. चांगला ना हो तो. आणि बोळानं भाड्या येतो रक्तीला दांडाला. त्याचं पण सांगितलं भाडे ते किती सांगतोय ना.